Kamal Kumbhar यशस्विनी उद्योजिका पुरस्कार.
धाराशिव जिल्ह्यातील ग्रामीण भागात राहणाऱ्या Kamal Kumbhar एकेकाळी दुसऱ्यांच्या शेतात सत्तर रुपये मजुरीवर काम करायच्या. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांनी आपल्या बचत गटाच्या माध्यमातून एक नवी सुरुवात केली. कुक्कुटपालन, शेळीपालन, गांडूळ खत निर्मिती, सेंद्रिय शेतीसह त्यांनी दहा विविध व्यवसाय सुरू केले. यातून त्यांनी स्वतःचा व्यवसाय उभारला आणि इतर महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला. आज त्यांच्या उद्योगाची वार्षिक उलाढाल एकवीस लाख रुपये असून त्यातून त्या उत्तम कमाई करत आहेत. कमल यांनी बांगडी विक्री, स्टेशनरी, साडी व्यवसाय, मेस, लाईट बिल वाटप, सोलार डी लाईट असे विविध व्यवसाय केले. बचत गटांचे मेळावे, प्रशिक्षण आणि दौरे यातून त्यांनी स्वतःसह इतर महिलांनाही सक्षम केलं. त्यांनी भाड्याने शेती घेऊन एक एकरावर व्यवसायाचं मॉडेल उभं केलं. त्यांच्या या कर्तृत्वामुळे आतापर्यंत अनेक महिलांना उद्योजिका बनवण्यात त्यांनी मदत केली आणि भविष्यात दहा हजार महिलांना उद्योजिका बनवण्याचं त्यांचं ध्येय आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना लक्ष्मी किसान, नारी शक्ती, नीती आयोग, U N D P, FICCI आणि राष्ट्रपती पुरस्कार असे अनेक सन्मान मिळाले आहेत. कमल यांची इच्छा आहे की देशभरातील व्यवसाय करणाऱ्या महिलांसाठी खास विद्यापीठ स्थापन व्हावं. त्यामुळे मुली आणि महिलांना उद्योग व्यवसाय उभा करण्यासाठी प्रेरणा, प्रशिक्षण आणि पूरक वातावरण मिळेल. स्वतःसह शेकडो महिलांना सशक्त करणाऱ्या Kamal Kumbhar यांना Yashwantrao Chavan सेंटरचा यशस्विनी उद्योजकता सन्मान दोन हजार पंचवीस देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
यशस्विनी उद्योजिका पुरस्कार महिलांचे आर्थिक सक्षमीकरण साध्य करण्याच्या ध्यासानं महिलांना सोबत घेऊन शेळीपालन व कुक्कुटपालनाचा व्यवसाय यशस्वीपणे करणाऱ्या धडधडीच्या Kamal Kumbhar यांना यशस्वी उद्योजिका पुरस्काराने गौरवण्यात येत आहे. उद्योगातून राहील उभी उद्यमाची नवी दृष्टी, साजन सुचितेने फुलेल कमल पुष्पासम ही सृष्टी. मी Kamal Kumbhare यांना निमंत्रित करते, त्यांचे मनोगत त्यांनी व्यक्त करावे.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव कमल विष्णू कुंभार, राहणार हिंगळजवाडी, तालुका जिल्हा धाराशिव. माझी सुरुवात एक दोन नव्याण्णवपासून झाली. मी संत गोरोबा काका सखी बचत गटामध्ये अध्यक्ष होते. आणि जसं की माझं लग्न त्र्याण्णवला झालं होतं आणि लग्न झाल्याच्या नंतर मला असं वाटत होतं की भरपूर शिकावं, पण आई वडिलांची गरिबी परिस्थिती होती, त्याच्यामुळं मला शिकू शकले नाही. आणि ज्यावेळेस मी माझ्या सासरी गेले त्यावेळेस माझ्या मैत्रिणी शिकत होत्या आणि मला मजुरीनं शेतामध्ये कामाला जावं लागत होतं. आणि ज्यावेळेस भूकंप झाला होता एकोणीसशे त्र्याण्णवला, त्यावेळेस स्वयंशिक्षण ही संस्था आमच्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये कार्यरत झाली. कार्यरत झाल्याच्या नंतर आम्ही गट स्थापन झाल्याच्या नंतर आम्ही महिला सक्षमीकरणाचं काम सुरुवात झालं आणि महिला एकत्र कशा येणार, तर आम्ही गट स्थापन करून ज्यावेळेस मी ट्रेनिंग मिटिंगला जात होते दर महिन्याला आणि त्याच्यातून माझी महिला मंडळ कार्यकर्ती म्हणून माझी निवड झाली आणि मला दोन गावासाठी मला काम मिळालं. त्यावेळेस मला तीनशे रुपये मानधन होतं आणि वाणेवाडी आणि डकवाडी मी स्वतः चाल चालत जात होते. मी माझ्या कधी मिस्टरांना घेऊन जात होते, मी माझ्या वडिलांना घेऊन जात होते आणि माझी आई बांगडी व्यवसाय करीत होती. आणि बांगडी व्यवसाय करीत असताना ज्यावेळेस आई माझी बांगड्या खरेदीला जा जात होती त्यावेळेस मुरुडला किंवा लातूरला बांगड्याचं होलसेल दुकान नव्हतं. मी बार्शीला बांगड्याचा माल खरेदी करायला येत होते आणि आईसोबत आल्याच्यामुळं मला शिकायला मिळालं की बांगडी व्यवसायामध्ये आपण किती खरेदी केलं पाहिजे, कितीचा गाळा आहे, आपण गावामध्ये किती महिला आहेत, आपण कितीचा माल खरेदी करायला पाहिजे, त्याच्यातून निव्वळ नफा किती मिळते, आपण एक एकूण किती उत्पन्न आहे, ही त्याच्यातून मला शिकायला मिळालं. आणि मी ज्यावेळेस दोन गावामध्ये जात होते त्यावेळेस त्या गावामध्ये तेर तीन किलोमीटर आहे आणि तिथून ती महिला आठ दिवसाला बाजारा दिवशी बांगड्या भरायला येत होती आणि त्या गावामधल्या काय काय अडचणी आहेत ती मला शिकायला मिळालं. आणि महिलांना म्हणलं की आपल्याला एक रोजगाराची संधी आहे आणि तिथल्या दोन महिलांना मी बांगडी व्यवसाय सुरुवात करून, जसं की तिला भरायला पण बांगड्या येत नव्हत्या, पण मी तिला खरेदीला बार्शीला घेऊन तिला बांगड्या भरायला शिकवल्या आणि व्यवसाय त्या महिलांचे उभा केले. दोन हजार दोनला आम्ही फेडरेशन केलं. फेडरेशनमध्ये पाच एक क्लस्टर तयार झालं. मला परत माझी पंचवीस गावातून निवड झाली. पंचवीस गावातून निवड झाल्याच्या नंतर आम्ही पाच हजारापासून तीस हजारापर्यंत आम्ही लोन द्यायला सुरुवात केली. महिला स्वतःच्या पायावर उभा राहायला लागल्या. दोन हजार सातला पीपीटीसीटीचा आमच्या संस्थेला प्रोजेक्ट मिळाला, त्याच्यामध्ये मला आउटरीच वर्कर म्हणून मला काम मिळालं. त्यावेळेस मला दोन अडीच हजार मानधन झालं. ती करीत असताना मी स्टेशनरीचा व्यवसाय केला. स्टेशनरी करीत करीत मी साडीचा व्यवसाय चालू केला. आणि ज्यावेळेस मी आउटरीच वर्करचं काम करीत होते, मला तेरा I C T C होती, त्याच्यातून मला पंचेचाळीस गावाची ओळख झाली. आणि ती करीत असताना दोन हजार नऊला आशा वर्करचं पण मला काम मिळालं. त्यावेळेस दीडशे रुपये मानधन होतं. आणि ज्यावेळेस मी फेडरेशनची आमची मिटिंग होती उस्मानाबादला दोन हजार दहाला, आणि आमची मिटिंग चालू असताना आम्ही एक पेपरवर बातमी बघितली होती की महिलांना लाईट बिल वाटपाचं काम मिळणार. त्यावेळेस आम्ही पेपरवर बातमी ऐकल्याच्या नंतर मी उस्मानाबादच्या आम्ही ऑफिसला एम एस सी बी ऑफिसला गेलो आणि गेल्याच्या नंतर म्हणलं आम्हाला लाईट बिल वाटपाचं काम घ्यायचंय. तर म्हणले महिला कुठं लाईट बिल वाटत असतात का? मी म्हणलं तसं नाही की आम्हाला एक क्लस्टर द्या अगोदर, क्लस्टरमधून आम्हाला जर आम्हाला ऑर्डर पूर्ण झाली तर आम्ही परत आम्हाला दुसरं काम द्या. आणि मी तेर सब डिव्हिजन मधून ती म्हणले तुमचं तेर सब डिव्हिजन आहे, तुम्ही तिथल्या इंजिनियरला भेटा म्हणले. मी आणि माझी मैत्रीण गेलो आणि म्हणलं आम्हाला लाईट बिल वाटपाचं. तर म्हणले तुम्ही कसं तेरा हजार बिलं तुम्ही तीन दिवसामध्ये कशी वाटप करणार? तर मी एक नियोजन करून गेले होते आणि सत्तर गावातून ब्याण्णव महिलांची यादी आणि कॉन्टॅक्ट नंबर, आम्ही प्रत्येक गावातून एक महिला निवडली होती आणि त्या महिलांना दीड रुपयाला एक बिल होतं. आम्ही महिलांना पंच्याहत्तर पैसे देत होतो, संस्थेला पस्तीस पैसे आणि मला चाळीस पैसे. मग ही वाटप कसं करायचं तीन दिवसामध्ये? तर त्याच्यामध्ये आम्ही मी सुरुवातीला स्ट्रीक टीव्हीएस गाडी घेतली आणि त्याच्यामध्ये तीन दिवस एक दिवसाला मी पंचवीस गावं करीत होते गाडीवर आणि दोन वर्षामध्ये साडेचार लाख बिल सात लाखाची वाटप केली आणि त्याच्यातून माझं भरपूर म्हणजे त्याच्यातून चांगलं उत्पन्न मिळालं. आणि परत ज्यावेळेस मी माझे आई वडिलापाशी राहत होते, माझे मिस्टर आणि मी, मग आई वडील म्हणायचे आम्ही आहोत तोपर्यंत असते, पण आमच्या माग तुला म्हणजे काहीतरी एक आधार राहावा म्हणून परत मी पन्नास हजाराचं जागा घेऊन पंचवीस लाखाचं घर बांधकाम केलं, दोन पाच पाच लाखाचे घोडे घेतले आणि परत मी दोन हजार बाराला ऊर्जा सखीचं काम सुरुवात केलं. ऊर्जा सखीचं काम चालू केल्याच्या नंतर ग्रामीण भागामध्ये जसं की लोड शेडिंग असती, मुलांना अभ्यास करायचा म्हणलं तर ही नसतंय, तर त्याच्यामध्ये आम्ही डिलाईट परत ॲक्वाशुअर असं वेगवेगळे प्रोडक्ट, त्याच्यात मला तालुका सुपर सखी म्हणून निवड झाली आणि मला मी विमानामध्ये पण बसले नव्हते आणि मला इंडोनेशियाला जायची संधी मिळाली. आणि इंडोनेशियाला गेल्याच्या नंतर मी दोन हजार सातला फक्त तीनशे रुपयावर मी पासपोर्ट काढलेला होता. कुठलं सांगितलं की मला कसं करायची आणि धाडस आणि ती केल्याशिवाय मला म्हणजे असं म्हणजे करमत नाही, कुठली बी गोष्ट सांगितली की करावी असं मला वाटते. आणि ती केल्याच्या नंतर मग महाराष्ट्र जीवन उन्नती अभियान दोन हजार चौदाला उस्मानाबादमध्ये चालू झालं आणि सगळं माझं म्हणजे पूर्ण म्हणजे इच्छा झाली होती आणि मला एक स्वप्न होतं की आपण महिलांसाठी काहीतरी केलं पाहिजे. आपलं घर झालं, गाडी झाली, घोडे झाले, सगळं झालं, पण इतरांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्याच्यातून लीजवर मी शेती घेतली आणि शेळी पालन, कुक्कुटपालन असा व्यवसाय सुरुवात केली. माझं आता सध्या पण सात व्यवसाय चालू आहेत. शेळी पालन, कुक्कुटपालन, हॅचरी, घोडेपालन, गांडूळ खत, ऑर्गॅनिक शेती आणि आशा वर्कर असं माझं सात व्यवसाय आता सध्या पण आहे. माझं वार्षिक उत्पन्न अकरा लाख रुपये आणि टर्नओव्हर एकवीस लाख रुपये. आणि मला दोन हजार सतराला न्यूयॉर्कला पण जायची संधी मिळाली. न्यूयॉर्कला पण मी गेले होते.
तिथं पण U N D पीचा पुरस्कार तिथं पण मिळालेला होता. मला अठरा तास विमानामध्ये जायची संधी मिळाली. मी बघितलं पण नव्हतं विमान. आणि ही झाल्याच्या नंतर माझं असं एक स्वप्न आहे की महिलांसाठी एक व्यवसायाचं विद्यापीठ तयार करायचं माझं स्वप्न आहे. तिथं महिलांनी यायला पाहिजे आणि सगळं व्यवसाय बघितलं पाहिजे, ही माझं एक स्वप्न आहे. आणि मला सुरुवातीला सत्तावीस एप्रिल दोन हजार सतराला मला वुमन एक्झाम्पलर सी I फाउंडेशनचा राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते मला तीन लाखाचा पुरस्कार मिळाला. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार सतराला मला नीती आयोगचा पुरस्कार दिल्लीला मिळाला. सतरा सप्टेंबर दोन हजार सतराला मला न्यूयॉर्कला U N D पीचा पुरस्कार मिळाला. परत आठ मार्च दोन हजार अठराला इंडिया बँकेचा दोन लाखाचा पुरस्कार मिळाला. परत चार एप्रिल दोन हजार अठराला मला फेलोचा फिक्कीचा पण पुरस्कार मिळाला. त्यावेळेस ट्विंकल खन्ना आणि एकता कपूरची माझी ओळख झाली. आणि परत दोन हजार बावीसला नारी शक्तीचा राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते पुरस्कार मिळाला. Thank you.